थायलँड येथील भिक्खुनी संघाचे अमरावतीत आगमन. संजय गांधी नगरातून निघाली भव्य धम्म रॅली. सोमवारी पहाटे सहा वाजता संजय गांधी नगर परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला अभिवादन करून रॅलीला सुरुवात करण्यात आली. उगवत्या सूर्याच्या किरणात संजय गांधी नगर धम्ममय झाल्याचे पाहायला मिळाले. रस्त्यावर लांबच लांब अंतरापर्यंत पुष्पाची चादर पसरवण्यात आली होती. रस्त्याच्या दुतर्फा उपासिका व उपासकांनी पांढऱ्या शुभ्र पोशाखात पूजनीय भिक्खुनींचे दर्शन घेतले आणि ठिकठिकाणी नागरिकांनी त्यांना पिण्याचे पाणी, फळे देऊन त्यांचा आशीर्वाद घेतला. प्रभागातील माजी नगरसेवक अजय गोंडाणे यांच्यासह स्थानिक नागरिकांचे यशस्वी आणि शिस्तबद्ध आयोजन व बुद्धम शरणम गच्छामी निनादाचा स्वर याने संपूर्ण परिसर धम्ममय झाला. विहारात पूजनीय भिक्खुनींनी प्रवचन दिले. तसेच धम्मरॅलीकरिता भीमटेकडी बौद्ध धम्म प्रचार समिती अध्यक्ष भरत शहारे, धम्मदास मुंदरखे, पत्रकार विकास धंदर यांच्यासह अनेकांनी याकरिता मोलाचे योगदान दिले. माजी नगरसेवक आयोजक अजय गोंडाणे यांनी याबद्दल सांगितले.
जय भीम, नमो बुद्धाय. आज आमच्या या प्रभाग क्रमांक दहामध्ये संजय गांधी नगर या परिसरामधून ही धम्म रॅली आज सकाळी सहा वाजता आयोजित केली होती आणि ही धम्म रॅली या संपूर्ण परिसरामध्ये संजय गांधी नगर, पंचशील नगर, लुंबिनी नगर या भागामध्ये सर्व भिक्खुनी संघ जो की थायलंड येथील एकोणवीस भिक्खुनी आणि बाकी भारतीय भिक्खुनी अशा एकूण पंच्याहत्तर भिक्खुनी संघाचा हा जो ही जी रॅली आहे ही संपूर्ण रॅली या संपूर्ण परिसरामध्ये मोठ्या आनंदाने ही रॅली निघाली आणि सर्व सकाळी पा म्हणजे पहाटे सहा वाजता सर्व परिसरातील महिला आणि उपासक उपासिका ह्या पूर्ण पांढऱ्या शुभ्र वस्त्रामध्ये सर्व तयार होत्या आणि संपूर्ण महिला महिलांनी या संपूर्ण भिक्खू भिक्खुनी संघाचा एक चांगलं स्वागत केलं आणि स्वागत करून त्यांच्यासोबत रॅलीमध्ये सहभागी होऊन संपूर्ण परिसर हा पिंजून काढून विश्वशांती बुद्धविहार या ठिकाणी थायलंड येथील आर्या यांनी धम्मदेशना दिली आणि सर्वांना आशीर्वाद दिला आणि सर्व या परिसरातील वातावरण हे आनंदमय झालं. याबद्दल मी या बौद्ध धम्म प्रचार समितीचे अध्यक्ष माननीय भारतजी शहारे, त्याचप्रमाणे या बौद्ध धम्म प्रचार समितीचे कोषाध्यक्ष माननीय प्रसन्नभाऊ गायकवाड, त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते माननीय प्रवीणभाऊ आकोडे, धम्म प्रचारक मान्य धम्मदासजी मुंदरके आणि लॉर्ड बुद्धचे या जिल्ह्याचे प्रतिनिधी मान्य विकासजी धुंद यांनी हा जो प्रसंग आम्हाला आणून दिला, ही जे ही जी संधी दिली त्या संधीचं आम्ही या ठिकाणी सोनं केलं, त्याबद्दल मी त्यांचं सर्वांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी या सर्व भिक्खुनी वर्ग संघाचा वेळ आम्हाला या परिसरामध्ये दिला, त्याबद्दल मी पुनश्च त्यांचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय भीम.